रेल्वे आहे, या सर्व सबर्बन रेल्वेमध्येही आपण अ, जे काही आत्ताचे डबे आहेत ते सगळे डबे रिप्लेस करणार आहोत आणि मेट्रोसारखे अ, त्या ठिकाणी एसी आणि दरवाजा बंद होणार आहे अशा प्रकारचे डबे त्या ठिकाणी इंट्रोड्यूस करणार आहोत, जेणेकरून एक प्रकारे अ, जशी मेट्रोमध्ये आपल्याला आरामदायी प्रवास करता येतो तशाच प्रकारचा प्रवास हा त्याही ठिकाणी करता येईल. लवकरच त्या संदर्भातली अधिकृत घोषणा ही आपले रेल्वे मंत्री या ठिकाणी येऊन करणार आहेत. त्याचं टाईमलाईन काय, शेड्यूल काय, फक्त मी रेल्वे मंत्र्यांना एकच विनंती केली होती की मंत्री महोदय, आपण हे चांगलं आम्हाला एक अ, उप- उपहार देतात, पण या उपहारामुळे आमच्या सबर्बन रेल्वेचे तिकीट वाढवू देऊ नका, तिकिटाची किंमत वाढवू नका, नाहीतर एसी झाल्याबरोबर तिकिटाची किंमत वाढली तर सामान्य माणसाला त्याची अडचण होईल. पण त्यांनी अ, आम्हाला निश्चितपणे आश्वस्त केलं आहे की तिकिटामध्ये एकाही पैशाची वाढ न करता या ठिकाणी अ, अशा प्रकारची सोय ही आपल्या मुंबईकरांना अ, उपलब्ध जी आहे ती करून देण्यात येईल.